हेंद्रुण बुद्धविहार वाद, प्रशासनाच्या भूमिकेविरोधात सत्यशोधक जनआंदोलनाचा इशारा. धुळे, जानेवारी 28. हेंद्रुण, जिल्हा धुळे येथे मालमत्ता क्रमांक 811 क्षेत्र 24 ते 29 बरोबर 696 जागेवरील तलाठी कार्यालयाच्या प्रस्तावित बांधकामाविरोधात सत्यशोधक जनआंदोलनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनाने अन्यायकारक भूमिका घेतल्यास मुंबई मंत्रालयावर पायी मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला. हेंद्रुण ग्रामपंचायतीने 2 ऑक्टोबर 2015 रोजी ग्रामसभेत ठराव करून सदर जागा बुद्धविहारासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला होता. ग्रामविकास अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे या जागेवर बुद्धविहार बांधण्यास मान्यता देण्याची विनंती केली होती. त्यांनी स्पष्ट नमूद केले होते की पूर्वी कोंडवाडा म्हणून वापरली जाणारी ही जागा आता अप्रासंगिक असून बुद्धविहारासाठी उपयुक्त आहे. तथापि 26 जानेवारी 2025 रोजी प्रशासनाने अचानक भूमिपूजन करून तलाठी कार्यालयाचे बांधकाम सुरू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे गावातील आंबेडकरी जनतेत असंतोष निर्माण झाला आहे. तलाठी कार्यालयाचे बांधकाम तत्काळ स्थगित करावे. सार्वजनिक हिताच्या दृष्टीने सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून अभ्यासिका व बुद्धविहार बांधून द्यावे. प्रशासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर हेंद्रुण ते मुंबई मंत्रालयापर्यंत पायी मोर्चा, लाँग मार्च काढण्याचा इशारा सत्यशोधक जनआंदोलनाच्या वतीने देण्यात आला आहे. आंदोलनात कॉ. सिद्धार्थ जगदेव, भूषण ब्राह्मणे, कॉ. शरद वेंदे, कॉ. संदीप बोरसे, पंचायत समिती सदस्य रंगुबाई मोरे, माजी सदस्य कविता बागुल, शांताराम कोळी, आत्माराम नन्नवरे यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी भाग घेतला. सदर जागेवर बुद्धविहार बांधण्याचा निर्णय ग्रामसभेने घेतलेला असल्याने प्रशासनाने तो मान्य करून त्वरित कृती करावी, अन्यथा प्रशासनाविरोधात व्यापक लढा उभारला जाईल.
गाव हेंद्रुण नावाचं गाव आहे. या हेंद्रुण गावामध्ये 2015 साली ग्रामसभेने ठराव केला होता आणि कोंडवाड्याची जमीन बुद्ध विहाराला द्यायचं ठरवलं होतं. त्याच्यानुसार तिथल्या ग्रामसेवकांनी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र पाठवलं आणि या ठिकाणी बुद्धविहार व्हावा अशी मागणी केली. पण गेल्या काही दिवसामध्ये हे उलटं चक्र व्हायला लागलं आणि 26 जानेवारीच्या दिवशी तिथं काही लोक आले आणि म्हणे इथं तलाठी कार्यालय बांधायचं आहे आणि त्यांनी तलाठी कार्यालय बांधकामाचं भूमिपूजन केलं. वास्तविकता भारतीय राज्यघटनेनुसार 243B आणि ग्रामपंचायतचा जो कायदा आहे त्याच्यामधल्या 7व्या कलमानुसार ग्रामसभा ही सर्वोच्च असते. अधिकारांचं जे विकेंद्रीकरण आहे ते ग्रामपंचायत म्हणजे पंचायत राज्य आलं, ते अधिकारांचं विकेंद्रीकरण करण्यासाठी आलं. तर हे विकेंद्रीकरणाच्या अंतर्गत ग्रामसभेला सर्वात जास्त अधिकार दिले. ज्या ग्रामसभेमध्ये सर्व गावातले लोक एकत्र येतात आणि आपल्या हिताचा विचार करतात, अशा ग्रामसभेत झालेला जो निर्णय बुद्धविहार बांधण्याचा, तो निर्णय पलटूच कस काय शकतो? दुसरी एखादी ग्रामसभा घेऊन त्या विषयाला विषयांतर होऊ शकतं, परंतु तसं करण्यात आलेलं नाही. कुठल्याही प्रकारची आम्हाला सूचना देण्यात आलेली नाही तिथल्या गावकऱ्यांना की आम्ही इथं काय करणार आहोत. वास्तविकता सूचना देणं आवश्यक होतं किंवा नवीन एखादी ठराव करणं आवश्यक होतं. हे सगळं जे बेकायदेशीर काम चाललेलं आहे ते बेकायदेशीर काम कुणाच्या तरी इशाऱ्यावरनं चाललेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस तिथं आम्ही आज त्याला विरोध केला त्या तलाठी कार्यालयाला, तो विरोध केल्यानंतर कदाचित त्या गावामध्ये तिथली जे भक्कम मंडळी आहेत, जे धनाढ्य मंडळी आहेत, ही मंडळी कदाचित आमच्यावर हल्ला करू शकते आणि तिथली गावातली परिस्थिती देखील, सामाजिक वातावरण देखील बिघडू शकतं. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करायला आलेलो आहे की ते तलाठी जे कार्यालयाचं बांधकाम आहे ते बंद करा आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतनं राज्य शासनाकडनं किमान 65 लाख रुपयातनं खाली बुद्धविहार आणि वर गावातल्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अभ्यासिका असं एकत्र बांधून द्या, अशा प्रकारची आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांकडं मागणी करणार आहोत. आणि जर हे कोणी जर सक्षम नसतील तर आम्ही सक्षम आहोत. आज यांनी जर आमचं म्हणणं मांडलं नाही तर आम्ही सर्व लोक हेंद्रुण ते धुळे आणि धुळे ते विभागीय आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय ते मुंबई मंत्रालय, मुंबई मंत्रालयापर्यंत पायी लॉंग मार्च येत्या 8-15 दिवसामध्ये काढू आम्ही.